ह्या धावत्या युगामध्ये शरीरांतर्गत अवयव किती महत्त्वाचे आहेत हे डे बाय डे लोकांना पटायला लागलेलं आहे. त्यातील आपल्या शरीरातील दोन अवयव, एक म्हणजे liver आणि दुसरं म्हणजे kidney. किडनीचे सध्या भरपूर आजार ह्या समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्याची कारणं अनेक आहेत. का kidney खराब होत आहे त्याची कारणं अनेक आहेत, पण किडनीचे आजार त्याचबरोबर लिव्हरचे आजार सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. फॅटी liver डिसीजेस हा एक प्रकारचा non alcoholic fatty liver disease हा प्रकार हल्ली खूप वाढलेला आहे आणि त्याचबरोबर किडनीचे वाढलेत. आता वास्तविक बघता हे दोन व्हायटल ऑर्गन्स आहेत, म्हणजे अतिशय महत्त्वाचे ऑर्गन्स आहेत आणि ह्या ऑर्गन्सना जपणं अतिशय आवश्यक आहे. आणि ह्या ऑर्गनचं आपण आरोग्य कसं राखू शकू ह्या संदर्भातला आजचा माझा व्हिडिओ आहे. आता एक लक्षात घ्या की liver म्हणजे काय आहे. Actually liver is a chemical factory. Liver he chemical factory आहे, म्हणजे त्यामध्ये सर्व पदार्थ शरीराला उपयोगी आणि जे उपयोगी नाहीत ते शरीराबाहेर टाकणे आणि जे उपयोगी आहेत ते शरीरामध्ये समाविष्ट करून घेणे हे लिव्हरचं काम आहे. त्याचबरोबर किडनीचं पण तेच काम आहे, जे उपयुक्त आहे ते घ्यायचे, नको आहे ते टाकायचे. दोन्हीचं काम हे वेगळ्या वेगळं आहे, पण साधारणतः हेच मेटॅबॉलिक ॲक्टिव्हिटी जी आहे हीच ह्या दोन अवयवांवर अतिशय चांगल्या पद्धतीनं अवलंबून शरीराची आहे. त्यामुळे ह्या दोन अवयवांचं आपल्याला रक्षण करणं अतिशय आवश्यक आहे. आणि ते रक्षण करण्याकरता तुम्ही कुठल्या गोष्टी करू शकता, तर त्या संदर्भातल्या मी पाच गोष्टी तुम्हाला सांगणार आहे की ह्या गोष्टी तुम्ही करा, ह्याचा खूप तुम्हाला उपयोग होईल. मी आहे drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. पहिला आयटम कुठला येतो तर तो म्हणजे apple cider vinegar. Apple cider vinegar हे बाजारामध्ये उपलब्ध आहे, विशेषतः मॉलमध्ये सुद्धा तुम्हाला मिळतं, अन्यथा तुम्ही ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकता. आता याचे गुणधर्म काय आहेत की ॲपल सिडर व्हिनेगर का घ्यायचं, कसं घ्यायचं, तो पहिला मुद्दा आपण बघू. हे जे ॲपल सिडर व्हिनेगर आहे हे रोज तुम्ही सकाळी दोन चमचे मॅक्झिमम एक ते दोन चमचे तुम्हाला घ्यायला हरकत नाही. साधारणपणे वजन ज्यांचं पन्नास किलोच्या आत आहे त्यांनी एक चमचा, पन्नास किलोच्या वर आहे त्यांनी दोन चमचेपर्यंत घ्यायला हरकत नाही. हे दोन चमचे ॲपल सिडर व्हिनेगर तुम्ही एक ग्लास भरून पाण्यामध्ये टाकून ते विरघळवायचं आहे आणि ते तुम्ही रोज घ्यायचंय. ज्या वेळेला तुम्ही नाश्ता करता त्यावेळेला तुम्ही हे घ्यायला हरकत नाही. किंवा जर तुम्हाला चहा कॉफीची काही जर सवय नसेल तर चहा कॉफीच्या ऐवजी हे ॲपल सिडर सिडर व्हिनेगर हा एक चांगला पर्याय ठरू शकतो. आता हे का घ्यायचं, याच्या मागची भूमिका काय किंवा हे उपयुक्त कसं आहे, तर त्यामध्ये अँटी मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी आहे. म्हणजे तुम्हाला जे बॅक्टेरिया शरीराला त्रास देणारे आहेत त्या त्रास देणाऱ्या बॅक्टेरियांना ते कमी करतं आणि जे गुड बॅक्टेरिया आहेत जे तुमच्या शरीरामध्ये आवश्यक आहेत चयापचय क्रियेसाठी, त्या बॅक्टेरियांना ते मदत करत असतं. त्यामुळं अँटी मायक्रोबियल त्याची ॲक्टिव्हिटी आहे. त्याचबरोबर ते अँटीऑक्सिडंट आहे. म्हणजे तुमच्या शरीरामध्ये जे फ्री रॅडिकल्स शरीरामध्ये तयार होत असतात आणि त्यामुळं ऑक्सिडेशन होत असतं शरीरामध्ये, शरीराचं फाजील ज्वलन होत असतं, कधी कधी झीज होत असती, तर ही झीज कमी करणं हे एक त्याचा गुणधर्म आहे. त्याचबरोबर हे शुगर कंट्रोल पण करतं आणि शुगर कंट्रोल केल्यामुळं तुमचं फॅटी लिव्हरचं प्रमाण सुद्धा कमी येतं. म्हणजे ज्या ज्या व्यक्तींना नॉन अल्कोहोलिक फॅटी liver आहे त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स घेण्याचं प्रमाण जास्त असतं आणि हे कार्बोहायड्रेट्स घेतल्यामुळं फॅटी liver व्हायला लागते आणि ही फॅटी liver तुम्हाला तुमच्या शरीराला घातक ठरू शकते. एक म्हणजे अल्कोहोलिक फॅटी liver पण आहे आणि अल्कोहोलिक ज्यांना सवय अल्कोहोलची त्यांनी सुद्धा हे रोज घ्यायला हरकत नाही, जेणेकरून त्यांची फॅटी liver ही कमी होईल. त्याचबरोबर हे दुसरं काय काम करतं तर ओबेसिटीवर कंट्रोल ठेवतं. तुमच्या शरीराची काय जी ओबेसिटी आहे किंवा जे तुमचं वजन मापात पाहिजे त्याच्यापेक्षा जर अतिरिक्त वजन असेल आणि अतिरिक्त वजन झाल्यानंतर तुम्हाला ब्लड प्रेशर होणार आहे, डायबिटीस होणार आहे, गुडघेदुखी, सांधेदुखी हे सुद्धा विकार होऊ शकणार आहे. तर त्यामुळं ते अतिरिक्त वजन नियंत्रणात ठेवण्याचं काम ॲपल सिडर व्हिनेगर करतं. त्यानंतर दुसरा आयटम येतो तो म्हणजे लेमन वॉटर. तुम्ही लिंबू पाणी लिंबू पाणी रोज नाश्त्याच्या वेळेला घेऊ शकता किंवा चहा कॉफी जर त्याच्याऐवजी पर्याय म्हणून तुम्ही लिंबू पाणी रोज घेऊ शकता. अर्थात लिंबू पाणी हे थोडं सीझनल घेणं आवश्यक आहे.
म्हणजे जर समजा ज्या वेळेला सर्दीचा मोसम किंवा पावसाळ्याचा मोसम जास्त असेल त्यावेळेला तुम्ही सकाळ सकाळी जर लिंबू पाणी घेतलं तर तुम्हाला कफ होण्याचा संभव असतो. मग अशा वेळेला तुम्ही काय करा, दुपारच्या वेळेला जेवणाच्या मध्ये तुम्ही लिंबू पाणी घ्यायला हरकत नाही. त्यामुळे लिंबू पाणी हा एक चांगला पर्याय ह्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो. हे लिंबू पाणी काय करतं तर लिंबू पाण्याचं जे प्रॉपर्टीज आहेत किंवा त्याचे वैशिष्ट्य आहेत त्यामध्ये व्हिटॅमिन सी हे त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात आहे आणि व्हिटॅमिन सी हे शरीराला अतिशय उपयुक्त आहे. त्याचबरोबर हे <clears throat> तुमचं kidney चं प्युरिफिकेशन करतं, ब्लडचं प्युरिफिकेशन करतं. अल्टिमेटली liver आणि तुमच्या kidney प्युरिफिकेशन करण्याचं काम हे लिंबू पाणी आपल्याला करताना दिसतं. अर्थातच कोलेस्ट्रॉलवर सुद्धा नियंत्रण येतं आणि आयुर्वेदाच्या ह्याच्यानुसार ह्याच्यामध्ये आम्लधर्म असल्यामुळं आम शरीरामध्ये जो मूढ वात आहे तो मूढ वात घालवण्याचं काम सुद्धा हे लिंबू पाणी चांगल्या पद्धतीने करू शकतं आणि वाताचं अनुलोमन होतं. म्हणजे काही वेळेला अपान वायू जो आहे हा अपान वायू ऊर्ध्वगतीला जाऊन तुम्हाला काहीतरी हृदयात जखडल्यासारखं वाटणं, ढेकर येणं, अपचन होणं असे विकार सुद्धा लिंबू पाण्यानं पुष्कळ प्रमाणामध्ये कमी होत होतात. त्यामुळे हे मूढ वातनाशक आहे. त्यानंतरचा एक पदार्थ येतो तो म्हणजे ग्रीन टी. ग्रीन टी बहुतेक सगळ्यांना माहीत आहे, बहुतेक सर्वजण ह्या ग्रीन टीशी परिचित आहेत. आणि हे ग्रीन टी कसं आहे तर त्याच्या प्रॉपर्टीजमध्ये जर गेलं आपण बघितलं तर अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी म्हणजे तुमच्या अवयवांची झीज कमी करणारं, त्याचबरोबर तुमचं कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवणारं, त्याचबरोबर शुगरवर नियंत्रण ठेवणारी अशी ही ग्रीन टी आहे. फक्त ही विदाऊट शुगर घ्यायची तुम्हाला, नुसती पाण्यामध्ये टाका, गरम पाणी घ्या, गरम पाण्यामध्ये ग्रीन टी एक पाव चमचा अर्धा चमचा तुम्हाला जेवढी मापानं घ्यायची तेवढी त्या पद्धतीनं तुम्ही घेऊ शकता. आणि <clears throat> त्याचबरोबर ह्याचा उपयोग आणखी एक दुसरा महत्त्वाचा चांगला सांगितलेला आहे तो म्हणजे ज्या ज्या लोकांना अल्झायमर आहे, म्हणजे विशेषतः जे वृद्धापकाळात गेलेली लोक आहेत तर अशा ह्याच्यामध्ये अल्झायमर होण्याची शक्यता असते. काही जणांना पार्किन्सोनिझमचा त्रास होण्याची शक्यता असते. तर अशा वृद्ध माणसांमध्ये सुद्धा याचा चांगला उपयोग आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर शुगर कंट्रोल तर आहेच आहे, मी आता सांगितलंच तुम्हाला. त्यामुळे ग्रीन टी हा एक सुद्धा पर्याय आहे आणि हे ग्रीन टी तुम्ही दुपारी सुद्धा घेऊ शकता, सकाळी पण घेऊ शकता. विशेषतः सर्दीचा मोसम असतो त्यावेळेला तुम्ही apple cider vinegar, lemon water घेण्यापेक्षा ग्रीन टी सुद्धा प्रेफर करू शकता. म्हणून मी मुद्दाम ह्या पाच वस्तू तुम्हाला सांगतोय. त्यानंतरचा एक पदार्थ येतो तो म्हणजे आवळा.
मग या आवळ्यामध्ये तुम्ही काय घ्यायचंय, तर तुम्ही आवळ्यापासून बनवलेला च्यवनप्राश घ्या, तुम्ही आवळा सरबत करून दुपारच्या वेळेला घ्या. म्हणजे उन्हाळ्यात तुम्ही आवळा सरबत घेऊ शकता, तुम्ही च्यवनप्राश थंडीच्या दिवसामध्ये च्यवनप्राश घेऊ शकता. कारण च्यवनप्राश तसा त्यातली द्रव्य जर तुम्ही बघितली आणि शास्त्रोक्त पद्धतीने तयार केलेला असेल तर तो एनर्जी देणार आहे, तुमची इम्युनिटी वाढवणार आहे. च्यवनप्राशमध्ये असे व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स भरपूर प्रमाणामध्ये आवळ्यामध्ये असल्यामुळं, आणि आवळा हा मेजर घटक आहे च्यवनप्राशचा, त्यामुळं तुम्ही च्यवनप्राशच्या स्वरूपात घ्या. आवळ्याची चटणी करून खाल्ली तरी चालेल, आवळ्याचं लोणचं करून खाल्ली तरी चालेल, आवळा सुपारी खाल्ली तरी चालेल, पण आवळा हा रोजच्या तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये समाविष्ट होणं अतिशय आवश्यक गोष्ट आहे. आणि ह्यानं ब्लड प्युरिफिकेशन सुद्धा हो चांगल्या पद्धतीनं होतं, लिव्हरची अतिशय चांगली काळजी घेतली जाते, वातानुलोमन चांगलं होतं, मूढ वातनाशक हा पण मूढवातनाशक आहे आवळा. त्यामुळं आवळा तुम्ही जास्तीत जास्त प्रेफर करू शकता, सहज उपलब्ध आहे. त्यामध्ये जर गावठी आवळा मिळाला तर गावठी आवळा तुम्ही जास्त करून घ्या. त्यानंतरचा एक पदार्थ येतो म्हणजे ओली हळद. बहुतांशी लोकांना वाळकी हळद किंवा प्रोसेस्ड हळद ज्याला म्हणतो ती हळद माहीत आहे, पण ओली हळद जी आहे ही ओली हळदच का, हळदीची पावडर का नाही, तर ओल्या हळदीमध्ये जे हळदीमधलं कुरकुमीन जे आहे हे ॲक्टिव्ह प्रिन्सिपल आहे. आणि हे कसं आहे तर अँटीबॅक्टेरियल आहे, अँटीऑक्सिडंट आहे, हे प्रतिजीवी असं पद्धतीचं काम आपल्या शरीरामध्ये करत असतं. त्याचबरोबर मधुमेह नाशक आहे, परत रक्त प्रसादक आहे, म्हणजे तुमच्या शरीरामधल रक्त शुद्धी करणं हे सुद्धा याचं चांगलं काम आहे. आणि रक्तशुद्धी लिव्हरमध्ये रक्तशुद्धीच होत असते, त्यामुळं लिव्हरला याचा अतिशय चांगला उपयोग आहे. त्याचबरोबर kidney ला सुद्धा चांगला उपयोग आहे, कारण तिथं सुद्धा काय होत असतं, रक्ताची शुद्धीच होत असते. रक्तामधले नको असलेले घटक युरिया, युरिक ॲसिड हे शरीराबाहेर जातात, ते kidney मार्फत जात असतात. त्यामुळं त्याचा उपयोग kidney ला सुद्धा जेवढा आहे तेवढाच liver ला पण आहे, पचन संस्थेला सुद्धा आहे, त्याचबरोबर रक्तवाह संस्थेला सुद्धा आहे, हृदयाला सुद्धा आहे. त्यामुळं ओव्हरऑल ओली हळद, ओल्या हळदीचं तुम्ही लोणचं करून खाल्लं तरी चालेल, किंवा ओल्या हळदीचा आणखी कुठला पदार्थ किंवा नुसती ओली हळद त्यात थोडंसं लिंबू पिळून थोडंसं मीठ टाकून खाल्लं तरी चालेल. पण तुम्हाला फ्रेश ओली हळद जर मिळाली तर निश्चित त्याचं किमान लोणचं बनवून ठेवा. आणि विशेषतः हा जो सीझन आहे साधारणपणे सप्टेंबर ऑक्टोबर महिना ते जानेवारी फेब्रुवारी ह्या महिन्यामध्ये ओली हळद अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळू शकते. दुसरी गोष्ट म्हणजे ओली हळद तुम्ही तुमच्या बागेमध्ये सुद्धा लावू शकता. म्हणजे हळदीची रोपं तुम्ही लावली आणि ती फ्रेश तुम्ही जमिनीतनं तिथनं काढली आणि ती कुंडीमध्ये सुद्धा, अशी लांबडी कुंडी अशी चौकोनी जर एखादी तुमच्याकडे असेल तर त्या कुंडीमध्ये सुद्धा तुम्ही ओली हळद हे लावू शकता. तर ह्या पाच वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. ह्या पाच वस्तू तुम्ही जर का अदलून बदलून उपलब्धतेप्रमाणे तुम्ही ह्यातली कुठलीही एक वस्तू जर तुम्ही घेत राहिला तर निश्चित तुमची liver आणि kidney, पर्यायानं तुमची शुगर सुद्धा मेंटेन होणार आहे, पर्यायानं तुमचा ओबेसिटी सुद्धा कंट्रोलमध्ये राहणार आहे. हे असे अनेक फायदे ह्या पाच वस्तूंपासून तुम्हाला मिळणार आहे. जर का माझी ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही ही माहिती अनेकांना शेअर करा. SHAKALYA KATTA हा माझा चॅनल जर तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायचं विसरू नका. सबस्क्रिप्शन सर्वांसाठी फुकट असतं. धन्यवाद.